G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं. आणि व्यक्तिगत तुम्ही मला सुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून, मी राजकारण म्हणून नाही, तर अडोतीस वर्ष एकोण एकोणचाळीस वर्षाचं माझं वय आहे, त्याच्यामध्ये सदोतीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे. त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर एकत्र असणं हे नक्कीच चांगलं आहे, पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे, पण राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळे आहोत.
आई याला जोडून असंही म्हणाल्या की
राजकीय अर्थ शोधावेत की नाही त्या विधानात आम्ही त्या विधानात वहिनींच्या विधानात राजकीय अर्थ शोधावेत की नाही?
आई राजकीय नाही आहे, आई सामाजिक आहे. सामाजिक दृष्टिकोनातून तिने आत्तापर्यंत काम केलेलं आहे. तिचं मन फार साफ आहे, मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही. प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी व्यक्तिगत तिने तिथं तिचं मन व्यक्त केलं आणि तसं बघितलं तर भावनिक दृष्टिकोनातून सुद्धा आणि कुटुंब एक असणं हे महत्त्वाचं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला त्या ठिकाणी माहीत आहे. कारण का आपण सर्वजण भारतीय संस्कृती समजून काम करणारे लोक आहोत, भारतीय संस्कृतीला मान सन्मान देणारे लोक आहोत आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुटुंब एक राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आईने ते वक्तव्य केलं असावं असं आपल्याला म्हणावं लागेल.
कालच्या दोन दिवसातल्या घडामोडी जर पाहिल्या तर दिल्लीमध्ये
याला जोडून पक्ष म्हणून पक्ष म्हणूनही अजितदादा साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायला गेल्या. आज काकींचं वक्तव्य, अ, अंकुश काकडे सुद्धा असं म्हणाले की अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन पवारांनी एकत्र यावं. अ, विजय वडेट्टीवार असं म्हणाले की ज्या राजकीय घडामोडी घडतायत याचा अर्थ असा आहे की शंका घेण्यासाठी वाव आहे. अंतर्गत काय घडामोडी घडतायत का, चर्चा होते का, किंवा अ, साहेब आणि अजितदादा परत राजकीय दृष्ट्या एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, काल आदरणीय पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथं दादा, काकी, पार्थ व इतरही काही महत्त्वपूर्ण नेते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले. हीच तर आपली देशाची आणि राज्याची संस्कृती आहे. ती जर तिथं नेते सांभाळत असतील, त्या पद्धतीने ते कार्य करत असतील तर ते स्वागत करण्यासारखं आहेच. द्वेष, सारखं सारखं द्वेष असणं, टीका करणं हे काही योग्य नाही. आणि द्वेषाच्या राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं तर टीका सोडलं तर काहीच आपल्याला दिसत नाही. आज द्वेषापेक्षा एक सांस्कृतिक राजकारण करण्याची तिथं जरूरत आहे. ठीक आहे, विचाराने भिन्नता असू शकते, पण आपलं मत व्यक्त आपण राजकीय दृष्टिकोनातून करू शकतो, पण व्यक्तिगत जीवनामध्ये आपण एक राहू शकतो, नाही तर शुभेच्छा देऊ शकतो. आणि काल जे आपण सर्वांनी तिथं बघितलं ती एक महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती बघितल्यानंतर मला सुद्धा ती संस्कृती जी आम्ही सर्वजण जपत आलेलो आहे ती गोष्ट मला सुद्धा आवडली.
अमित शहा पण भेटायला आले, त्याचा तर राजकीय अर्थ काढावा तुम्ही.
नाही मात्र कालच्या
अमित शहा पण साहेबांना भेटायला आले, त्याचं काही
कोण म्हणलं? तुम्ही बघितलं?
नाही, चर्चा आहे
चर्चा आहे ना, चर्चा खूप पद्धतीचे होतात. उद्या तुम्ही म्हणाल कालच ट्रम्प आले, साहेबांना भेटले आणि ट्रम्प निघून गेले. पवार साहेबांच्या बाबतीत काही होऊ शकतं, ते खरं आहे. पण विषय एवढाच आहे की फक्त चर्चेवर किती आपण राजकीय विश्लेषण तिथं करायचं. जर खऱ्या काही गोष्टी असतील, खरंच ते आले असते, नाही तर पवार साहेब मोदी साहेबांना भेटायला गेले असते, एखादी मोठी चर्चा तिथं झाली असती, मग त्याच्यावर चर्चा करणं हे योग्य आहे. फक्त चर्चेवर चर्चा करत बसलो तर मग कधीच हे थांबणार नाही असं मला वाटतं.
जरा मात्र अ, महायुतीला राज्यामध्ये विधान
कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र असावं असं नाही का? जसं तुम्ही म्हटलं की भावनिक दृष्ट्या किंवा कुटुंब म्हणून कुटुंबाने एकत्रित असणं याबद्दल आईंनी भावना व्यक्त केली, ते स्वाभाविक आहे.
स्वाभाविक आहे,
पण कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र असण्याचे देखील काही फायदे
फायदे असतो.
नाही, तुम्ही मला जर विचारलं तर मी दुसऱ्या टर्मचा आमदार आहे, मी काय नेता नाही.
होण्याचे देखील महत्व आहे.
राजकीय दृष्टिकोनातून दोन पक्ष एकत्रित यावे, सत्तेत कोणाबरोबर जावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा निर्णय तिथं असतो. त्यामुळे तुम्हाला जो प्रश्न करायचा आहे तो मला न करता तो पवार साहेबांना तुम्ही केला, नाही तर दादांना केला तर जास्त उचित ठरू शकतं असं मला वाटतं.
नाही मात्र तुम्हाला काय वाटतं
दादा, किती
तुम्हाला काय
वैयक्तिक
शक्यता वाट तुम्हाला किती
वाटतं, साहेबांना काय
वैयक्तिक नियोजनाला काय वाटतं?
शक्यता वाटत? ह्या ज्या चर्चा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची फुटणार, काही आमदार फुटणार किंवा काही खासदार फुटणार.
सुचवाल तुम्ही?
संजय राऊतही म्हणले की अजित पवारांना अशी ऑफर आहे की पाच खासदार शरद पवारांच्या पक्षातले फोडा, तुम्हाला एक केंद्रात मंत्रिपद मिळेल, सहाचा कोटा आहे.
मला वाटत नाही फोडाफोडी तिथं कुणी करतंय, नाही तर करण्याची जरूरत आहे.
त्यांच्याकडे मेजॉरिटीपेक्षा जास्त लोक आहेत आमदार म्हणून, दोनशे बावीसपेक्षा जास्त त्यांच्याकडे आमदार आहे, जिथे एकशे चव्वेचाळीस तिथे लागतात. आणि याच्यात अजून दहा घेऊन भाजप त्यांचं रेप्युटेशन कशाला खराब करेल? नाहीतर दादा, नाहीतर अशी काही पक्ष आहे की अजून एकदा कुटुंब फोडला, अजून एकदा पक्ष फोडला, अशा पद्धतीने चर्चा ही लोकात काही सकारात्मक दृष्टिकोनातून घेतली जात नाही. त्यामुळे असा कुणीही प्रयत्न करणार नाही आणि कुठलाही आमदार आणि कुठलाही खासदार स्वतःहून सत्तेत असणाऱ्या लोकांकडे जाऊन मला तुम्ही तुमच्या पक्षात घ्या असंही तिथं बोलणार नाही. शेवटी निर्णय जो कुठला घेतला जाणार जातो तो नेत्यांच्या लेवलला घेतला जातो.